शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. या चहा प्यायला. आज असं मस्त गुळाचा चहा बनवला आहे. आता आता मस्त असा गुळाचा चहा प्यायचा. 9, 9:30 वाजले आता. सकाळीच एकदा पिली ती. आता या डाळ परत लागतो मला चहा. तर असं मस्त गुळाचा चहा प्यायचा आहे. या तुम्ही पण गुळाचा चहा प्यायला. कोणाला कोणाला गुळाचा चहा आवडतो? आज इतकं गरम होऊ राहिलं, इतकं गरम म्हणजे आज इतकी उठवण आहे बाहेर उन्हाची, काही मापच नाही. खूप गरम होऊ राहिलं उठवणीमुळं. खूप म्हणजे खूप गरम होतं आहे. दादू, पसारा नको करू तू. हे बघा किती ऊन आहे. चिनचिन चिनचिन करू राहिलं. आताशी 9:30 वाजले. असं वाटतं इतकं ऊन आहे. खूप ऊन, गरम बी इतकं हो राहिलं. घरात तर थांबूशी वाटून नाही राहिलं, इतकं गरम होतं आहे. फुल फुल ऊन आहे. हे बघा, असं चिनचिन करतंय बाहेर. म्हणजे असं उठवणीचं जसं काय लय पाऊस येणार आहे असं ऊन पडलंय. <clears throat> आपल्याला घरात एवढं ऊन लागतं, एवढं ताण लागत म्हणजे पाणी प्यावं वाटतं, ऊन लागतं घरात. गरम झालं तर फॅन चालू करावं वाटतं, सावलीला बाहेर यावं वाटतं. आणि ते सीमेवर आपले बंधू किती राबते, रात्रंदिवस त्यांना झोप नाही, आपल्यासाठी किती लढते तिकडं. आपण इकडं आयशा आरामात मस्त खातो पितो. आपण पण देवापाशी काहीतरी प्रार्थना करायला पाहिजे का देवा आमचं युद्ध लवकर मिटू दे, लवकर आमचा न्याय लागू दे, असं काहीतरी प्रार्थना करायला पाहिजे. बिचाऱ्यांना रात्रंदिवस झोपा नाही. ते तिकडून ते लोक किती किती जागी जागी हल्ले करू राहिले लोकांवर. निष्पाप म्हणजे ज्यांनी काही केलेलं नाही त्यांच्यावरच बॉम्ब टाकू राहिले, म्हणजे नागरिक लोकांवरच टाकू राहिले. आणि बिचाऱ्यांचं काय जीव म्हणत असेल त्यांच्या. ते लष्कर तिकडे गेले आपलेवाले मिलिटरी, तर त्यांच्या घरच्यांचा काय जीव म्हणत असेल. रात्र रात्र झोप येत नसेल, फोन वाजला तरी किती मोठं भास होत असेल, कोणाचा फोन आला तरी किती मोठं त्यांच्यावर असं दबाव येत असेल बा, का बरं फोन आला, कोणाचा आला. किती म्हणजे आज त्यांचा जीव किती मुठीमध्ये घेऊन बसले ते लोक तिकडं. घरचे बी किती धाडस काळीज करून आणि पाठवते ते तिकडं. चाळीसगावच्या अंग एका मुलीचं म्हणजे एका मुलाचं ते तर लग्न झालं, आणि त्याची हळद उतरवली आणि लगेच तो गाडीत बसला. इतकी रडती ती मुलगी, रडती आहे, मुलीच्या घरचे रडते आहे, त्याच्या घरचे रडते आहे. पण त्याला देशासाठी जावंच लागलं ना. हळद उतरल्या उतरल्या त्याने काय म्हणजे फक्त लग्न लावलं त्याने. म्हणजे किती का पैशासाठी काही आहे? पैशासाठी नाही आहे, देशासाठी हे, देशासाठी लढायला गेला आहे तो. तर किती आज दाखवताय, टीव्हीवर दाखवता, मोबाईलवर दाखवता. ती मुलगी म्हणती, माझं कुंकू पाठवते मी देशासाठी लढवायला. अहो, त्यांनी काय स्वप्न पाहिले असतील? लग्न लावलं, दुसऱ्या दिवशी हळद उतरवली, ते म्हणते सत्यनारायण पण नाही झाला आमचावाला, लगेच चालले गेला. त्यांना सत्यनारायण करायला सुद्धा वेळ नसेल ना, गाडीचा टाईम असेल तो, त्या टायमिंगला गाडीला तिथं जाऊन त्याला हजर होणंच आहे तिथं जाऊन. सत्यनारायणसुद्धा केला नाही. ती नवरी मुलगी सांगती, आम्ही सत्यनारायण पण नाही केला, आज सत्यनारायण करायचा होता आम्हाला, सत्यनारायणसुद्धा नाही लग्नाचा केला. आणि एक एक लष्कर तर बहिणीच्या लग्नासाठी आलेला होता हो. बहिणीने हाताला मेहंदी लावलेली आणि ती मेहंदीचे हात तसेच, तिचे मेहंदीसुद्धा म्हणजे धुतलेली नाही, काही नाही, म्हणजे लावलेलीच होती तिने नेटकीच मेहंदी. आणि लगेच भाऊ परत गेला. तिच्या लग्नासाठी आलेला भाऊ मेहंदीच्याच दिवशी परत गेला. म्हणजे किती त्यांचंवालं आनंद, त्यांचा आनंदाचा क्षण तो किती त्यांना म्हणजे देशासाठी सगळं सोडून निघून जावं लागलं हो. आणि आपण इथं किती मजा मारतो, किती बसतो. फॅन पाहिजे, ऊन लागत सावली पाहिजे, वेळेवर चहा पाहिजे, वेळेवर जेवण पाहिजे. आज त्यांच्या जेवणाची कोण काळजी करल? आज त्यांच्या चहाची कोण काळजी करल? ते कुठून जंगला जंगलाने फिरत्याय, रात्र रात्र जागे राहत्या, रात्र रात्र आपल्यासाठी सेवा करू राहिले तिकडं. तर माझं एवढंच म्हणणं आहे, सगळ्यांनी फक्त देवाजवळ हीच प्रार्थना करा का आमचे देशासाठी लढायला गेलेले आमचेवाले मुलं तर त्यांना सुखी ठेव द्यावा, लवकर घरी येऊ दे, ज्याच्या त्याचा आनंद जास्त त्याला घरी येऊन घेऊ दे, अशी एवढीच प्रार्थना करा फक्त देवाजवळ, दुसरं काही नाही. मोदींनी पण खूप काही केलं आहे आपल्यासाठी, मोदी पण बिचारा खूप करतो आहे, पण सगळं काही आहे देशावर जे लढते आहे आपल्यासाठी यांचे खूप खूप आपल्याला खूप मोठे आपल्यावर हे आहे त्यांचेवाले. आपण काहीच म्हणजे त्यांच्या पुढं आपण आपले कातडे जरी तोडून टाकले किंवा काढून त्यांना चपला बनवल्या तरी आपलेवाले ते त्यांचेवाले स्मरण फिटणार नाही आपलेवाले. इतकं काही म्हणजे आपल्यासाठी देश लढतो आहे हा. म्हणजे तर बघा, करा देवाजवळ प्रार्थना हीच. रात्रीची आपल्याला झोप, आपण किती शांततेत झोपतो, पण झोपलं तर जाग आली तर झोप नाही येत बरं का. रात्रीची आठवण येते त्या देशावर गेलेले लष्करांची आठवण येते का बा यांनी कसं रात्रभर जागे राहिले असेल, कशी सेवा करत असतील, यांना काही झोपूशी वाटत नसेल का? आपण किती आयशा आरामात फॅनखाली झोपतो. खरंच खरंच खूप खरंच प्रार्थना करा देवाजवळ, लवकर त्यांचं मिटू द्या. रामकृष्ण हरी.